नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं स्वागत करतो आणि त्यामध्ये आता सायली ही मधुभाऊला म्हणते की मधुभाऊ, ज्या अनाथ मुलीला तुम्ही आपल्या हाताशी धरून तिला घरी आणलं, तिला प्रेम दिलं, तुम्ही तिचे खरे वडील झालात, तुम्ही तेच मधुभाऊ आहात का? आणि ज्या हाताला धरून तुम्ही त्या हाताला प्रेम दिलं, माया दिली, तेच त्या मुलीचं आयुष्य तुम्ही आज असे वाया का घालवता, असा प्रश्न आता सायली ही मधुभाऊला करते. सायली म्हणते की माझं जगामध्ये कुणीही तारणहार नसताना मला थोडं जरी खरचटलं तर तुमच्या डोळ्यात टचकन पाणी येत होते, कुठे गेले ते मधुभाऊ? आणि आता मला हा जो त्रास होतोय तो तुम्हाला दिसत नाहीये का? तेव्हा मधुभाऊ म्हणतात की एक मिनिट. तर सायली म्हणते की मला आज बोलू द्या तुम्ही मधुभाऊ. सायली म्हणते की आमचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज सगळ्यांना कळल्यापासून मी सगळ्यांचं फक्त ऐकतच आलेत, पण आज मला बोलू द्या मधुभाऊ. इकडे आता गुंडांनी अर्जुनला घेरलेले असते आणि गुंड आता सगळ्यांना म्हणतात की मारा रे याला, आणि सगळे गुंड आता अर्जुनला मारू लागतात, पण अर्जुन आता काही ऐकायला तयार नसतो आणि सगळ्या गुंडांना आता अर्जुन मारू लागतो. यावरती इकडे सायली आता मधुभाऊला सांगत असते की हे बघा मधुभाऊ, आमचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे सत्य समजल्यापासून ते तुमच्या मनातून अजूनही गेलेलं नाहीये. सायली म्हणते की त्यावेळेस माझ्यासमोर परिस्थिती तशी होती मधुभाऊ, आणि तुम्हाला जेलमध्ये घेऊन गेले होते आणि आपल्या हातातून आश्रमसुद्धा गेला होता, अशा वेळेस एक मुलगी काय करणार होती? सायली म्हणते की अहो तुम्ही गेल्यानंतर मुलांची सगळी जबाबदारी माझ्यावरती होती, मला आश्रम वाचवायचा होता, तुम्हाला सोडवायचं होतं आणि त्यावेळेस अशी परिस्थिती होती की एकही केस तुमचे वकील घ्यायला तयार नव्हता. मी कुणाकुणाच्या कशी कशी हातापाया पडले ना, त्याला साक्षीदार ही कुसुमताई असल्याचे ठणकावून सायली आता मधुभाऊला बोलते. सायली म्हणते की आणि प्रत्येक वकिलांनी मला फक्त एकच सांगितलं, ही केस जर जे कोणी जिंकू शकतील ना ते फक्त ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार, असे सायली मधुभाऊला बोलते. सायली म्हणते की माझा नाविलाज होते आणि तो नाविलाज असताना देखील मी त्यांच्याकडे गेले तेव्हा माझ्यासमोर शेवटचा पर्याय होता आणि ते म्हणजे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज. सायली म्हणते की आणि त्यानंतर जेव्हा तुम्ही जेलमधून बाहेर येताल त्याच वेळेस आमच्या दोघांचे मार्ग वेगवेगळे होणार होते आणि 1.5 वर्ष एका खोलीत राहूनही त्यांनी मला हात देखील लावला नाही, असे आहेत ते अर्जुन सुभेदार. सायली म्हणते की हा निर्णय घेताना मी फक्त एकच विचार केला होता, काहीही करून तुम्हाला सोडवायची, आणि मान्य आहे की माझ्याकडून हा जो निर्णय मी घेतला तो चुकला असेल. सायली म्हणते की आणि मला हे असं करायचंही नव्हतं, पण त्यांच्या मनातलं प्रेम, त्यांच्या मनातला आदर, त्यांचा स्वभाव आणि नात्यांबद्दल असलेलं त्यांचं प्रेम मला त्यांच्या प्रेमात कधी पाडून गेलं ना हे मला कळलंच नाही मधुभाऊ. त्यानंतर आता सायली म्हणते की मधुभाऊ, त्यानंतर मला कळलं की ते सुद्धा माझ्या प्रेमात पडले होते, मी जशी त्यांच्या प्रेमात पडले होते ना, पण दोघेही आम्ही एकमेकांच्या प्रेमात आहोत हे आम्हा दोघांना देखील माहिती नव्हतं आणि दोघेही एकमेकांपासून लपवत होतो आणि त्यांनी सुद्धा मला त्यांच्या प्रेमाची कबुली दिली नाही, कारण आमच्या अटीसुद्धा तशाच होत्या आणि मी सुद्धा आतापर्यंत माझ्या प्रेमाची कबुली त्यांना दिली नाही. आणि लगेचच सायली म्हणते की पण मधुभाऊ, मला त्यांच्यामध्ये ज्या ज्या गोष्टी दिसतात त्या तुम्हाला नाही दिसत का? सायली म्हणते की कुठे गेले ते मधुभाऊ, ज्यांनी बघता क्षणी म्हणजे माझ्या डोळ्यात बघता क्षणी साऊच्या डोळ्यात काय चाललं ना हे त्यांना दिसायचं. सायली म्हणते की आणि तुम्ही त्यांचा जो अपमान करताना माझ्यापेक्षा जास्त अपमान तुम्ही त्यांचा करून ते माझ्यापेक्षा जास्त तुमचा आदर करतात, एवढे लक्षात ठेवा, असे मधुभाऊला आता सायली बोलते. रागावर मधुभाऊ तुम्ही एवढा ताबा मिळवला की जेणेकरून आमची एक छोटीशी चूक तुम्ही पदरात घालू शकत नाही. सायली म्हणते की आज जीच व्यक्ती माझ्या बाजूने माझी बाजू घेऊन उभी आहे त्याच व्यक्तीला तुम्ही दोषी कसं काय ठरू शकता आणि आम्हाला वेगळं करण्याचा तुम्ही विचार करता, असं का करता मधुभाऊ, असा प्रश्न सायली मधुभाऊला करते. तर त्याच वेळेस इकडे आता अर्जुन त्या गुंडांना मारत असतो. सायली म्हणते की प्रेमाने तुम्ही ज्यांना जावई बापू म्हणायचे त्या अर्जुन सुभेदारांनी मला श्री म्हणून खूप आदर दिलाय. सायली म्हणते की जावई कसा जरी असला ने सासऱ्याने त्याचा आदर करायचा असतो आणि तुम्ही अर्जुनला काय दिलं? ज्याने तुम्हाला एवढा आदर दिला, मान दिला, सन्मान दिला, त्याच जावयाला आज तुम्ही काय बोलता आणि कसं बोलता, असे आता सायली मधुभाऊला सांगते. काही जरी झालं तरी ते आता तुमचे जावई आहेत आणि तुम्ही त्यांना कशी ट्रीटमेंट करता, कसे ट्रीट करता, असे आता सायली मधुभाऊंना प्रश्न विचारत असते. तर इकडे अर्जुन आता गेटचा दरवाजा उघडून त्या गुंडांना बेदम मारून पुन्हा आता सायलीच्या म्हणजे कुसुमच्या घराकडे येऊ लागतो. सायली म्हणते की आज तर तुम्ही काय म्हणे तर पोलिसांकडेच त्यांना सोपवायला निघालात. अहो एरवी तुम्ही कधीच त्यांचा एवढा अपमान करत नव्हते. इकडे आता अर्जुन येत असताना ते गुंड पुन्हा अर्जुनला धरू लागतात. सायली म्हणते की पण एवढं लक्षात ठेवा, चार लोकांसमोर माझ्या नवऱ्याला बोलणी खावा लागलीत मधुभाऊ तुमची आणि त्यांची बायको या नात्याने आज मी हे सगळं तुम्हाला सांगत असल्याचे सायली मधुभाऊला सांगताच मधुभाऊला मोठा धक्का बसलेला असतो. तर इकडे त्या सगळ्या लोकांच्या तावडीतून अर्जुन पुन्हा सुटून आता कुसुमच्या घराकडे येऊ लागतो. सायली म्हणते की एरवी तुम्ही मला कितीसुद्धा रेषा आखून द्या ते सगळ्या मी पाळीन, पण एरवी यांना तर आता सायली म्हणते की बरोबर ऐकलं ना तुम्ही. सायली म्हणते की मधुभाऊ एक गोष्ट लक्षात घ्या, जर तुमच्या रागामुळे यांना कुठलाही प्रकारचा त्रास झाला तेव्हा आणि ते जर कुठल्या संकटात सापडले तर त्यावेळेस मी तुमची मुलगी नसेन, तर त्यावेळेस मी त्यांची बायको असेन. हे सायलीचे बोलणे ऐकताच मधुभाऊच्या कानातून धूर निघालेला असतो आणि सायलीला खूप हायसं वाटलेलं असतं. आणि त्याच वेळेस आता इकडे अर्जुन कुसुमच्या घरासमोर आलेला असतो, पण ते सगळे गुंड आता पुन्हा अर्जुनला घेरतात आणि सगळे जण आता त्यांच्या हातात काठ्या असतात. अर्जुनला त्यांनी मधी घेरलेले असते आणि ते आता अर्जुनकडे बघत असतात. सायली म्हणते की आणि मग मी कुठलीही रेषा पाळणार नाही, अगदी माझ्या वडिलांनी आखून दिलेली असली तरीही, तेव्हा प्लीज त्यांना पुन्हा पोलिसांच्या ताब्यात देण्याची भाषा करू नका, असे आता स्पष्ट शब्दात सायलीने मधुभाऊला सांगितलेले असते. सायली म्हणते की माझ्या नवऱ्याचा चार चौघात झालेला अपमान मी सहन करणार नाही आणि हे तुमची साऊ नाही तर मिसेस सायली अर्जुन सुभेदार सांगते. आणि तेव्हा आता पुन्हा मधुभाऊच्या दुसऱ्या कानातून धूर निघालेला असतो आणि त्याच वेळेस इकडे आता एक गुंड त्याच्या हातातील दांडा अर्जुनला मारू लागतो, तर अर्जुन त्याच्या हातातील दांडा घेऊन गुंडाला मारत त्या गुंडाला खाली पडतो आणि पुन्हा दुसऱ्या गुंडाला त्याचा दांडा अडवून तिसऱ्या गुंडाला आता एका लाथेत खाली पाडलेली असते. इकडे आता कल्पना, पूर्णाई, प्रताप सगळेजण बसलेले असतात आणि त्यांनी आता रविराज प्रतिमाला ताबडतोब बोलावून घेतलेलं असतं. सगळेजण शांत बसलेले असताना रविराज म्हणतो की काय झालं, आम्हाला एवढ्या तातडीने का बोलावून घेतलं, तुम्ही मला काही सांगणार आहात का? तेव्हा आता प्रतिमा पूर्णाईकडे बघते आणि म्हणते की पूर्णाई, काही प्रॉब्लेम झालाय का? तर हसतच पूर्णाई म्हणते की नाही ग, काही प्रॉब्लेम वगैरे काहीच नाही. रविराज म्हणतो की मग काय झालंय? तेव्हा आता प्रताप हा रविराजकडे बघतो आणि म्हणतो की रविराज, आम्हाला असं वाटतंय. तेव्हा आता रविराज म्हणतो की कसं काय वाटतंय? आणि आता सगळेजण प्रियाकडे बघू लागतात आणि तेवढ्यात आता अर्जुनच्या त्या हाणामारीचा आवाज येताच आता सायली अर्जुन सर असे म्हणत बाहेर येते आणि आता अर्जुन त्या गुंडाला मारत असतो. तर तेवढ्यात सायली आता अर्जुनला बघते आणि तिकडे जाऊ लागते, पण तेवढ्यात मधुभाऊ सायलीचा हात पकडतात आणि म्हणतात की सायली आतमध्ये चल, तू तिकडे जाऊ नकोस. तर आता सायली म्हणते की नाही, अर्जुन सर रागाच्या भरात काय करतील ना ते सांगता येणार नाही आणि त्यांना फक्त मीच थांबू शकते असे सायली आता मधुभाऊला बोलते. तर इकडे अर्जुन आता त्या माणसाला मार मार मारत असतो आणि त्याचे सगळे नाक आता रक्तबंबाळ करून अर्जुन त्याला अजूनच मारत असतो. तेवढ्यात पाठीमागून एक दुसरा गुंड आता तो लाकडाचा उंडका घेऊन अर्जुनला मारण्यासाठी धावून येतो आणि तेवढ्यात तो आता तो लाकूड अर्जुनच्या पाठीत मारतो, तर अर्जुन खाली पडतो. ते बघून इकडे कुसुम म्हणते की मधुभाऊ तिला जाऊ द्या हो, आज तिची गरज आहे. इकडे आता अर्जुन त्या सगळ्या माणसांना मारत असतो, मार मार मारत त्या माणसांचे आता खूप वाईट हाल केलेले असतात. पुन्हा ती माणसे आता उठतात आणि अर्जुनला मारू लागतात, पण त्याच वेळेस आता त्यातील एकाला पकडून अर्जुन त्याचे सुद्धा थोबाड पूर्ण फोडून टाकतो. तर त्याच वेळेस पळतच सायली पुढे येते आणि अर्जुन त्या माणसाला मारणार एवढ्यातच अहो असे म्हणत आता सायली तिथे येते. तेव्हा सायलीचा आवाज ऐकून अर्जुन थांबतो आणि अर्जुन आता भानावर येत आता थांबताच इकडे मधुभाऊ म्हणते की बघते का सायली, तू नेहमीच्या अर्जुनची बाजू घेतेस ना, हा बघ गुंडासारखा कसा मारामारी करतो. तेव्हा आता सायली म्हणते की मधुभाऊ हे सगळं कशामुळं घडलं आणि नेमकं काय झालं मला तिथे जाऊन माहीत तरी करून घेऊ द्या. इकडे आता कल्पना रविराजकडे बघत म्हणते की भाऊजी यांना जरा बोलायला जड जातं म्हणून मीच बोलते. कल्पना म्हणते की भाऊजी मला आणि पूर्णाईला मनापासून असं वाटतं की अर्जुन आणि तन्वीचं लग्न व्हायला हवं. तेव्हा ते ऐकून रविराजला मोठा धक्का बसतो. तेव्हा आता रविराज खाडकन उठून उभा राहत म्हणतो की वहिनी असा विचार तरी कसा करू शकता तुम्ही, अहो जे काही घडलं ना ते तुमच्या समोरच घडलंय आणि तन्वीच्या साखरपुड्यामध्ये अर्जुनने जो तमाशा केला तो सगळा सुद्धा तुम्हाला माहिती आहे, तरी सुद्धा तुम्ही. आणि तेवढ्यात आता तो गुंड अर्जुन हा सायलीकडे बघत असताना पुन्हा अर्जुनला मारू लागतो. तर आता चारही गुंड उभे उठून उभे राहतात आणि अर्जुनला आता सगळेजण मारत असतात. तर अर्जुन म्हणतो की प्लीज मला आता मारामारी करायची नाही आहे. तो गुंड म्हणतो की आमच्यावर दादागिरी करतोस का असे म्हणत सगळे गुंड आता अर्जुनला मारत असतात आणि मधुभाऊ सायली ते सगळं बघत असतात. आणि पुन्हा आता तो गुंड मारू लागताच अर्जुन त्याचा हात धरतो आणि पुन्हा आता त्या गुंडाकडे बघत म्हणतो की मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतोय, मला मारामारी करायची नाही. तर आता अर्जुन म्हणतो की हे बघा, तुम्हाला ज्यांनी सांगितलं ना त्या लोकांनी तुम्हाला भडकवलंय, प्लीज असं काहीच नाही आहे. तेव्हा तो गुंड म्हणतो की त्या लोकांनी आम्हाला खरं काही सांगितलंय आणि तुला याची लाज वाटली पाहिजे, असे म्हणत तो गुंड आता पुन्हा अर्जुनला मारू लागतो. तर आता कुसुम पुढे येत म्हणते की अरे तुम्ही या माणसाला ओळखताना चार लोकांचं ऐकून तुम्ही या माणसाला मारायला निघालात, सोडा ना त्याला. तर आता सायली रडतच मधुभाऊला म्हणते की मधुभाऊ मला जाऊ द्या आणि यांना सोडू द्या. मधुभाऊने सायलीचा हात धरलेला असतो आणि समोर ते गुंड आता अर्जुनला मारत असतात. मधुभाऊच्या दगडी मनाला अजिबात पाझर फुटत नसतो आणि अर्जुन आता त्या गुंडांचा मार खात असतो. तर सायली रडवून आक्रोश करत असते. तर आता सायली म्हणते मधुभाऊ तुम्हाला कळत नाही का ते तुमच्यासाठी म्हणून मार खात आहेत. तर आता सायली म्हणते की मधुभाऊ आज माझी वेळ आहे त्यांच्या समोर उभं राहण्याची, मला जाऊ द्या. आणि आता अर्जुन हा मधुभाऊ समोर हात जोडत आता उभा असतो. तर सायली आता आक्रोश करत मधुभाऊचा हात सोडवण्याचा प्रयत्न करत असते. मधुभाऊ मला जाऊ द्या असे म्हणत असते. तेवढ्यात पाठीमागून तो गुंड आता एक लाकडी दांडा घेऊन आता अर्जुनला मारू लागतो. तर दुसरा गुंड आता एक बाटली घेऊन अर्जुनच्या डोक्यात मारतो आणि त्या क्षणी अर्जुनच्या डोक्यातून भळभळा रक्त येऊ लागते. आणि अखेर भयानक घटना बघून मधुभाऊ सायली सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. आणि ते बघताच आता सायली ही जोराने मधुभाऊचा हात हिसकून त्या गुंडांसमोर येते आणि रागाने त्या गुंडाच्या सनकन कानाखाली मारते आणि पळतच आता अर्जुनपाशी येऊन पडलेल्या अर्जुनला आता सायली उठू लागते. अर्जुन बेशुद्ध पडलेला असतो. अर्जुनचा चेहरा पकडत सायली म्हणते की अर्जुन सर उठा, प्लीज उठा तुम्ही. आणि सायली म्हणत असते की अर्जुन सर उठा ना, प्लीज तुम्ही उठा. आणि आता अर्जुन काही उठायला तयारच नसतो. अर्जुन बेशुद्ध असतो. सायली आता अर्जुनला उठवण्याचा पूर्ण प्रयत्न करत असते आणि अखेरीस रडतच सायली म्हणते की अर्जुन सर माझं सुद्धा तुमच्यावरती खूप प्रेम आहे, प्लीज तुम्ही उठा. आणि त्या क्षणी आता अर्जुनच्या जीवात जीव आलेला असतो आणि हातपायाची हालचाल करत अर्जुन आता डोळे उघडतो आणि समोर आता सायलीला बघताच अर्जुनला खूप आनंद झालेला असतो आणि प्रेमाने सायलीकडे बघत अर्जुन आता हसू लागतो. तर सायलीने सुद्धा तिच्या प्रेमाची कबुली अर्जुनला दिलेली असते आणि दोघेही प्रेमाने आता एकत्र आलेले असतात आणि एकमेकांच्या प्रेमाची कबुली देत आता अर्जुन हा पुन्हा सायलीचा हात धरून बायको म्हणून स्वीकार करत कसा सुभेदारांच्या घरी घेऊन जातो आणि प्रियाची बोलती बंद करून आता कल्पना पूर्ण आजीला सायली हीच त्याची बायको असल्याची कशी दाखवून देतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.